raigarमध्ये महायुतीत शिवसेना विरुद्ध राष्ट्रवादी हा वाद गेल्या काही दिवसात चालू आहे आणि तो काही शमण्याची लक्षणं दिसत नाहीयेत. raigarच्या पालकमंत्री पदावरनं महायुतीत तटकरे विरुद्ध गोगावले वाद आहे. यावरून गोगावलेंचे समर्थक महेंद्र थोरवेंनी राष्ट्रवादीसमोर कधीही झुकणार नसल्याचं सांगितलंय. राष्ट्रवादीसोबत लढा सुरूच राहणार असल्याचं karjatमधील मेळाव्यात आमदार महेंद्र थोरवेंनी सांगितलंय.
जे जे शिवसैनिक माझ्या त्या ठिकाणी उभे असतील प्रत्येकाच्या पायावर जाऊन महेंद्र थोरवेला डोकं ठेवायला लागलं तरी चालेल, पण माझ्या शिवसैनिकांचं नतमस्तक होईल, पण राष्ट्रवादी समोर माझ्या आयुष्यात नतमस्तक होणार नाही, त्यांच्यासमोर कधीच झुकणार नाही. हा शिवसेनेचा शिवसैनिक आहे. मी शिवसेनेसाठी संघर्ष आतापर्यंत केलेला आहे. आतापर्यंत केलेला संघर्ष आपण साऱ्यांनी पाहिलेला आहे. मी कधीही राष्ट्रवादी समोर झुकलेला नाही. 15 वर्ष 20 वर्ष सातत्याने यांच्याशी संघर्ष करत आलेला आहे. त्यामुळे मला प्रत्येक कार्यकर्त्याला या ठिकाणी विनंती आहे की राष्ट्रवादीशी लढायचं आहे.
यानंतर एक छोटासा ब्रेक घेतोय, पाहत रहा ABP Majha.